आजचा आपला विषय आहे देव्हारा आणि देवपूजा. यावर नेहमीच भरपूर प्रश्न येत असतात, तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, प्रश्न असाही येतो, देवांच्या मूर्ती स्वच्छ करण्यासाठी नेमकं काय वापरावं जेणेकरून देवांच्या मूर्ती असतील किंवा टाक असतील आपल्या देवघरामध्ये तर त्यांचं पावित्र्य टिकून राहील. केमिकल किंवा केमिकलयुक्त पावडर न वापरता आपल्याला काय करायचं आहे, एक घरगुती उटणं त्यासाठी बनवून घ्यायचं आहे. उटणं बनवण्यासाठी आपल्याला लागेल बेसन पीठ. आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवांच्या मूर्ती किंवा टाक नेमके किती आहेत या अंदाजानुसार बेसन पीठ घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी चंदन पावडर टाकायची आपल्याकडे उपलब्ध असेल तर, नसेल तर बेसन पिठामध्ये एक चमचाभर हळद आणि एक दोन लिंबांचा रस टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं आणि उटणं बनवून ते उटणं आपण देवांच्या मूर्तींना किंवा टाकांना लावून त्या मूर्ती स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊ शकतो. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला जर वाटत असेल की देवांना आपण अभिषेकसुद्धा करायला हवा तर दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा आणि पुन्हा एकदा देवी देवतांना स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं. त्यानंतरच आपण आपल्या देवी देवतांना देवघरामध्ये स्थापन करू शकतो. बघा, देवपूजेची भांडी स्वच्छ करण्यासाठी आपण पितांबरी किंवा भैया पावडर वापरू शकतो. फक्त मूर्तींसाठी मी तुम्हाला तो नियम सांगितलेला आहे. देवांचं आसन मात्र आपल्याला दररोज बदलायचं आहे. आसनांची जोडी आपल्याकडे असेल म्हणजे दोन आसन असतील तर बरोबर एक आसन धुवायला टाकलं तर आदल्या दिवशी धुतलेलं आसन आपण देव्हाऱ्यामध्ये अंथरू शकतो. धूप, कापूर, अगरबत्ती इत्यादींमुळे किंवा हळदी कुंकवामुळे सुद्धा बऱ्याचदा आपला देव्हारा खराब होतो. जसं की धूप, कापूर, अगरबत्ती यामुळे काय होतं, देव्हाऱ्यामध्ये काजळी तयार होत असते, काळपटपणा येत असतो. त्याचबरोबर हळदी कुंकवाचे डागसुद्धा बऱ्याच वेळा निघत नाही, त्यामुळे आपला देव्हारा एक प्रकारे चिकटसर होत राहतो. तर आपल्याला काय करायचं आहे, वेळच्या वेळी म्हणजे साधारणतः दोन तीन दिवसांतून किंवा एका आठवड्याला आपण म्हणजे वार फिक्स करायचं. जसं की आपण रविवार सुट्टीचा दिवस मानतो, रविवारी आपण काही कामं करणं टाळतो तर आवर्जून काही कामं रविवारी काढतो. त्याच पद्धतीने देव्हाऱ्यासाठी सुद्धा एक दिवस ठेवायचा आणि त्या दिवशी संपूर्ण देव्हारा स्वच्छ पुसून काढायचा, जेणेकरून त्याचं नवेपण जे आहे ते टिकून राहील आणि आपल्याला बघायला सुद्धा तो अतिशय चांगला वाटेल. पूजा करताना मुख्य म्हणजे आपलं मन त्यामुळे प्रसन्न होईल. आपल्या देव्हाऱ्यामध्ये श्री गणपती, बाळकृष्ण, महालक्ष्मी, अन्नपूर्णा, कुलदेव, कुलदेवी, पित्र इत्यादी देवीदेवतांचे मूर्तिरूप किंवा टाक स्वरूप असणे आवश्यक आहे. दररोज मंदिरात जाणे आपल्याला शक्य होत नाही म्हणून आपल्या घरी देव्हारा आपण बनवत असतो. या देव्हाऱ्याचे पावित्र्य नेहमी जपा. जास्तीचे अवडंबर नको, पण श्रद्धेने देवाची उपासना करा, कारण देव्हाऱ्याशिवाय घराला घरपण नाही. मंडळी, देव्हारा तसेच रोजची देवपूजा याबद्दल एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर पाहू शकता. धन्यवाद.